इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 सारे गाव कसं असतंय. तुम्ही मिळून सारे आता बघूया आपण गाव कसं असतंय.
पाटील, जवाना तवा राव त्या मोबाईल मध्येच लक्ष, जगाकडे बी हायत की मोबाईल, सारखं मोबाईल मध्येच ध्यान, दुसरं याडच नाही.
हा. आला का जगाकडं मोबाईल नाही, सगळं मोबाईल मध्ये जग आहे आता.
हाय हो, पण मला काय म्हणायचंय, सरपंचानं राव तालमीचं मात्र काम एक नंबर केलं बरं का.
हा. हा. केलं की, पण का माहिती का, पाटलासारखे ते विरोधक आहे ते तिथं असं मनगोटीवर बसून काम करून घेणार, म्हणून हे सगळं चांगलं होतंय गावात, कळलं का?
हम्म.
हा.
सरपंच आले, बसा
कॉम्प्लेट
हा हा, राम राम, या.
सरपंच.
वाटलंच तोंडाकडे बघून यायच्या, काय तर कांड चालू दिसतंय सरपंचाच्या विरोधात. कॉम्प्लेट बरं दिसतंय ती बुचडी महाराज आहेत काय?
होय.
काय काय करताय त्या मोबाईल मध्ये?
अहो सरपंच, अहो सध्या सगळं मोबाईलवरच आहे की राव. हा.
सगळं म्हणजे काय काय?
अहो का आता रानात माझ्या हा मोटर चालू करायची, हा हा तिकडे जायचं गरज नाही आता.
हा. हम्म. हम्म.
हित्त बटन दाबलंय तिकडं मोटर चालू कम्प्लीट, आणि हित्त बटन दाबलं की मोटर बंद.
कॉम्प्लेट म्हणजे
हा.
हं, म्हणजे तिकडं बी जायला तुम्हाला तिकडं मोबाईल वर.
हा. हा मग हा, ठीक काय हित्त बटन की आम्ही तिकडं. हा.
बर, अजून काय काय मोबाईल मध्ये?
आता तुम्हाला सांगतो अगं, कोणतर पैसे मागत, हा, अहो बँकेचं कसं असतंय, सुट्ट्या, जेवणाची सुट्टी झाली, ह्याची सुट्टी आली, त्याची सुट्टी आली.
हा. हा. हा.
आ, आता कसं आहे मोबाईल पैसे सेंड सेंड लगेच नुसतं दाबलं सेंड.
निम्या रात्री बी सुटतोय का?
त्याच्यामुळं कसं आहे माहिती का, आज सध्या काळाची गरज झाली हो मोबाईल म्हणजे.
कॉम्प्लेट कॉम्प्लेट.
हा
पण हे कसं, हे काय झालं असतं काय मोबाईल मुळे? हे कसं गेलंय? मग आमचे पैलवान तयार कॉम्प्लेट कॉम्प्लेट व्यायाम करतो ती, असं करते असं करते ती कॉम्प्लेट. पण ते तुमचं ते अं, नाही, हे लोकशाहीत लागतं बर का, लोकशाहीला कॉम्प्लेट सगळंच लागते. ते मोबाईल मध्ये तुमच्या त्रास होणे
हा.
ते मी काय केलं माहितीये का?
काय केलं?
आज एकटाच आहे निवांत.
अ, कुठे गेले ते सगळे बाकीचे?
आणि तुम्हाला माहित नाही का घरात काय झालंय तुमच्या?
नाही, ते गेले ते कुठं तर.
अहो सरपंच बाय कम्प्लेट, पाटलीन बाय कम्प्लेट, भाऊसाहेब बाय कम्प्लेट, सगळीच पाठवून दिली कम्प्लेट.
हा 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 बर. आणि
आणि त्याच्या बरोबर कम्प्लेट ती घेते की ठराव ठराव दिलं पाठवून त्याच्या बरोबर लागतंय की.
हा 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 भाऊसाहेब हा कशाला?
अहो गाईत लंगड वासरू लागत
सरळ बोला हो. वासरात
वासरात लंगडी गाय शानी हो सरपंच.
कम्प्लेट.
हा तसं नाही, ती कसं आहे, गोकुळचा मेळा आहे का नाही, त्यात ती मावशी त्याच.
त्यांना बुचडे मारायला त्या नर्तनातलं कीर्तन होतंय. हे बरं आहे गाड्या तुमचं कॉम्प्लेट.
हा
कसं
मग बघा आला लोकशाही, लोकशाही ती सगळं करावं लागतंय.
लोकशाही आहे, करायला पाहिजे. आणि तुम्ही मी जपून पचवू की लोकशाहीचा नियम आहे ती.
हो हा
काय म्हणायचं त्याला? मी सरपंच, तुम्ही पाटील.
लोकशाहीचा नियम.
लोकशाही आहे, जपलं पाहिजे. तुम्हाला तिकडं जाता आलं पाहिजे.
हा तिकडं जायचंय की
नाही जाता आलं पाहिजे. बुचडे महाराजाचं कीर्तन कधी आहे?
आहे की आता जायचंय की संध्याकाळी.
सुंदरी
हा
बुचडे महाराज कुणाला कळतच नाही राव, तुम्हाला सांगितलेलं. पण मोबाईल मुळे लयच गोळ चालू आहे बरं का, कुठं बी पोचत.
हा हा मग सरपंच तुम्ही सुद्धा सारखं मोबाईल मोबाईल बघतायच गिराव, तुम्ही काय बघत नाही मग?
पण आम्ही असं गचकन पकडत नाही.
हा हा हम्म
काय करत नाही? गचकन पकडत नाही. तुम्ही सारखं त्याला गचकन पकडता, गचकन डवसता.
हा हा
पाटील तुम्ही म्हणता का नाही सारखंच मोबाईल बघता सारखं?
हो,
लोकशाही आहे, सारखं लागतंय ती.
अहो, लोकशाहीत म्हणून आम्ही लोकशाहीतच बघतोय हो.
ते आपल्याला एकीकडे बायकून दुसरीकडे मोबाईल, जीव की प्राण आहे. आता हो का तुम्ही म्हणला का जरा ही मोबाईल देऊन टाकतो मी सतीशकडे, आपल्याला जमत नाही बरं का ह्याच्याशिवाय.
हा टाका. हम्म.
अय सतीश, एवढा घरी घे आणि घरी नीट सावकाश ठेव. अय बायको पे हा बायकोपेक्षा बी जपतो कॉम्प्लेट.
जीव के प्राण
कसं? हा नीट ठेवायचं.
व्यवस्थित.
हा पडला आणि फुटला
नाही नाही तुमचा मोबाईल आहे.
दुसरा घेतला सतीश ना मला मोबाईल म्हणून सांगायचं कॉम्प्लेट. या का तुम्ही
बरं सरपंच मी जातो जरा काम आहे मला.
जा तेवढा घरी हा तुम्ही म्हणल्यामुळं कम्प्लेट. मोबाईल मी सतीशकडे देऊन टाकला. आपल्याला नाद नाही बरं का लय.
अहो, नाद तुम्ही करू बी नका सरपंच.
लोकशाही आहे.
लोकशाही, लोकशाहीत नाद फक्त पाटलानं करायचं असतात, कळलं का?
कसं आहे माहिती का, लोकशाही आहे, लागते.
हा.
हा.
सरपंच कसं आहे, लोकशाही बी असले तर लोकशाहीमध्ये का नाही नाद परत करा फक्त पाटला नाही, कारण कसं आहे माहिती आहे का, होईल तोटा पण पाटील वेळ लय मोठा. हा हा मग यायचं काय चक्कर माराय रानात?
हाय मोठा आहे. तिकडं
आता काय करतो, जरा रानात चक्कर मारून येतो, लोकशाही आहे बघून येतो.
लोकशाही आहे जरा जपून. नाही पचतंय लोकशाही.
हा येऊ का? बसा तुम्ही तालमीतोर कुस्त्या बघत. हा.
होय, एवढं उचल तू काय
अहो हीच लय होतंय सरपंच.
ह्या आईला कम्प्लेट. आमच्या काळात तुला सांगू का, असं असं करायचो मी. काय असले दहा चाक लावले तर मी उचलतो.
तुमच्या तब्येतीवरून तर वाटत नाही उचलत असताना.
आमच्या काळात मी रांगता रांगता दोन चार जण अशी उचलून घेतली होती. म्हणजे मला घेतलं असेल पण मला उचलून घेतल्यासारखं वाटतंय कम्प्लेट.
बघता उचलून.
हे कम्प्लेट येते गोळा होत असते वयाच्या मानानं.
आता ढिलं झालं जरा. लागलं का? अहो दोन चार बोकांडी घेतलं आता मोठं व्हायचं पण इथं.
हॅलो का वा वा वा.
बारकं पोरगं उचलतंय सरपंच काय
नाही आता काय राहिले, दात पांढरं झालं, केस काळे झाले आणि हालायला लागली, काय राहिले आता?
लागलं का नाही?
थोडं लागतं की पडल्यावर. आईला उठा, आईला घालवली का नाही पार. पण पैलवान तयार केली का नाही पैलवान मी सामान गोळा करून. हे अजून दोन चार लावल्याशिवाय मला उचललं नसतं, एक असल्यामुळं झालंय. येऊ का मी? आईला गाड्या कशाला गेलो कळ खायला.
आयला आबासाहेबाचं काम असतं तर केलं असतं, करतोय बी. पण आज अं, सरपंचानं मोबाईल माझ्याकडे कसं काय दिला असेल बरं? अयो, बिघडला की मोबाईल.
त्या आईला या गावाच्या आ, एखादं सुद्धा दिसत नाही कोणी काय. हे तर आमचं चाललंय कसं आपलं काय म्हणलं तर, अं, करावा बेत पाणी चांगला तर कशाचं काय. हम्म मेळच लागत नाही कशाचं कशाला. अ, अ, ते म्हणतात की ते अं, अं, खायचा खायला मिळलं तर प्यायला मिळत नाही आणि प्यायला मिळलं तर खायला मिळत नाही. आमच्या नशिबात या दोन्हीचा ताळमेळ खावा लागतोय हं, कोणास ठाऊक गडे.
म्हणलं सरपंच गाठ पडेल, पाटील गाठ पडेल, तर कुणी दिसना इकडून तिकडून आलेलं काय गावाला सुताक पडल्याने झालंय सगळं. नाही ते यायला. आ? काय नाही, ते सरपंचाने बी काय केलं, सगळ्या बायांची ट्रिपच काढली तिकडं, अं, कुठं तरी ते ह्याला अं, तीर्थक्षेत्राला आणि कुठं देवधर्माला. हे तर आमच्यासारखे जे गावातलं काहीतरी करायचं दडा तर नाही ते का, अं, जरा चार दोन रुपये दिले म्हणजे ह्याची सोय होती. हं? म्हणलं जरा थोडं हाय का तरी म्हणलं जरा, हम्म, काय म्हणतात त्याला ते डोलवड. आमचं काय तसं रोजच चालू असते म्हणा, पण मेळ लागत नाही हो. ह्याचा मेळ लागला तर ह्याचा लागत नाही आणि अं, ह्याचा लागला तर ह्याचा लागत नाही. आज जरा आणलंय म्हणलं बाई जरा थोडं हे घ्यावी. कशाचं काय जरा पोट भरून तर काय नाहीच नशिबाला कावा, सगळं असलं चाललंय. नाही. हे, वैताग आलाय पर जिंदगीचा. हे.
तुला बघावं काय झालं एवढं जरा.
डिस्प्ले गेला.
किती खर्च येईल अंदाजे?
अंदाजे दहा हजार येईल.
अरे बाई राव, काय कमी जास्त झालं थोडं तर.
चालतंय, करूया कमी जास्त.
बरं, ठेवा करून आलो मी माघारी.
चालतंय.
मेरे मन को मिला दे तू, मेरा शराब पाणी दारू.
काय बंड्या,
ए, कोण आहे लगा सतीश? लगा कारण झोप आहे कुठलं?
का झोपलाय?
अख्खा आयुष्य इकडलं तिकडं होईल पण झोप कावा लागते का बेवडेच नाही. अख्खा गाव झोपवायला आम्ही, पण आम्ही हम्म, अख्ख्या गावात ना राजासारखं आम्ही हिंडणार माणसं. हम्म, हम्म.
तुला का राजा माणूस हाय रे, पण का राजासारखं माझं एक काम कर गड्या भावा,
मग विषय आहे का? हम्म.
जरा पैशाची गरज आहे मला.
हा? पैशाची गरज आहे? हम्म.
आजपर्यंत कधी मागितले का तुला मी पैसे?
हम्म. पण मला काय म्हणायचं सतीशराव, आम्ही नुसतं मनाला राजे आहे हो. आम्ही नुसतं मनाला राजे आहे, पण असताना आम्ही तुम्हाला माहितीच आहे की.
आहे पण आज बघितलं तर भिकारांकडे करोडपतीची इस्टेट आहे, तसंच तुझ्याकडे काहीतरी असेल की.
हम्म? हम्म. काय चेष्टा लावली काय गरीबाची? मीच आपलं अं, बरं बेकार पैसे तो भीक मागायला आलाय. उगाच काहीतरी माणसाची चेष्टा करायची.
आला का जीवा भावाचा दोस्त आहे का माझा तू.
हम्म. याला, अं, हाय बरं का, पण अं, पैशाचा विषय म्हणलं की जरा थोडा अं, अडचणीचाच वाटतंय.
मग
हम्म?
आणि मग अडचणीच्या कामात जर मित्र नाही आला तर त्याला कसला जीवा भावाचा म्हणायचा?
हम्म.
आ, दहा राहू दे, पाच तरी दे. लय मोठ्या धर्म संकटात पडलोय रमी.
पाच पाहिजे का?
हा.
पण सतीशराव पाच देतो, पण मला शंभर द्यायचे.
हम्म.
हम्म.
अरे चार नऊशे नव्वद दे, श- दहा रुपये काढून घे तुला.
तसं नाही.
मग?
आज काय माहितीये का, पाचचा विषय नाही, मी पाच देतो, तुम्ही फक्त शंभरच मागतोय.
हा. पाच कधी देणार आहे तुम्हाला?
ठीक आहे, आता इथे की जाऊ. हम्म.
दे की लगेच त्यातलं शंभर देतो तुला.
आणि मग अं, मला ते अं, अं, जरा थोडा बेत पाणी बी होता ना, हे जरा थोडा बेत पाणी होतं म्हणलं, जरा थोडं टाकावं म्हणलं, जरा थोडं पण कमी होतं जरा, तेवढंच पाच आहे खिशात, ते दिल्यावर मग पुन्हा माझ्या खिशात काय डोंबला राहील का मला सांगा बरं.
हम्म.
हम्म?
मी आहे की, मी कशाला आहे?
हम्म.
आजच्याच दिवस, उद्या आबासाहेब आले की ओके कार्यक्रम.
हम्म.
आबासाहेब नाही तर आज.
हा, आबासाहेब नाही तर त्याच्यामुळेच आमच्या ह्याच्याकडे तुम्ही आला काय?
हा, त्याच्यामुळे
काय बरं पत्रा घेऊन आला.
नडे अडचणीच्याच टायमाला मित्राकडे जात माणूस.
हम्म. आणि ह्याला थोडं कमी पडले तर दुसरं काय नव्हतं म्हणून मी बी असंच वाईट झोपला होतो. काय सांगायचं तुम्हाला?
आता माझं बी कसं झालंय, लय अवघड झालंय बाबा, तुला सांगून उपयोग नाही.
हम्म.
फक्त तू पाच दी काय बी करून.
देतो की मला शंभर ते बरं का
हम्म. शंभर लगेच देणार, त्यातलंच काढून देणार शंभर मी.
सगळे पाच रुपये. हा, मग काय
आर चिलर नाही रे, पाच हजार पाच हजार दे.
पाच हजार पाच म्हणला की आता असा कसा दताळ्याने बोला लागला तुम्ही बी बेकाराकडे भीक मागायला लागला.
हा मग काय ते जायला अवघड आहे गडे.
हम्म. मागा काय म्हणत होता पाच रुपये.
पाच रुपये नाही का दहा हजार पाहिजे, पण तू पाच तरी ऍडजस्ट कर रे मला आजच्या दिवस. उद्या आबासाहेब आले की देऊन टाकतो की तुझं माघारी.
आता काय माझे अं, राहिले बी नाही काय आम्ही उद्योग धंदा केला आहे का काय राहिले तिकडे गुडघ्याची वाटी पेटी ऐकता का माझे कुठं तरी नेऊन? हम्म?
तुझं काय ऐकून मला काय करायचं, असलं तर दे म्हणतोय रे.
मग आता मला सांगा माझ्यापाशी येणार कुठं जाऊ मी रोज इथं त्याच्या कोणतं घे पण पाटला कोणतं पाच पन्नास काढतो, सरपंचा कोणतं पाच पन्नास काढतो, का त्या ग्रामपंचायत मध्ये जाऊन अं, कोणाकोणतं भावसाहेब कोणतं काढतो, तेव्हा माझं भागतो या. हम्म?
त्यातलंच दहा पाच दहा पाच राहिलेलं असतील की माग.
नाही नाही, तसं गावात ठेवतो का बेवडा आहे मी.
काय का
हम्म. यायचं आहे का?
काय बी कर गड्या, पण मला पाच हजार रुपये दे तू.
हम्म. तुम्ही पाच हजाराचा आकडा बोललाच नाही, पाचचा बोलला म्हणून मी पाच दिल तर काढून, आणि द्यायचं असलं मला शंभर रुपये प्यायला दे, नाही तर राहू दे.
आयला
आणि एवढं पैसे लागायचे तर कशाला उगाचच लागला ह्याला त्याला मागायला.
काय तुला सांगायचं बाबा, घरचं झालं थोडं आणि विहानं झालं गोडा, असं काम झालंय माझं, तुला सांगून उपयोग नाही.
हा हम्म. हम्म. अवघड झालं असं.
आणि मला बी काय दुर्बुद्धी सुचली तुझ्यापाशी येऊन बसलो सकाळ सकाळ. हे.
म्हणजे कळाय नको का बेकारी पैसे भीक मागायला आलाय.
बरं झालं राव. कुठे निघालं सर?
कर गांग्या.
आम्हाला खोटा निघाला एवढा सकाळ सकाळ म्हणलो, आणि कधीच नाही ते इकडं देवदर्शन आणि हे ना. हम्म हम्म हा हम्म
काय झालं गांग्या? काय झालंय माहिती का? आज काय गावात कर्म नाहीच रे.
नाही पाटील, पण आज जरा अं, वेगळंच आहे जरा वातावरण.
हा
अं, देता काय
आज काय?
आवाज म्हणजे वार आहे आणि आमच्या बेवड्याचं कसं असतंय, दोन्ही काम संगत कवा होत नाही ते हो.
बर.
म्हणजे अं, खायला असलं तर प्यायला नसतंय, हा, आणि प्यायला असलं तर ह्याला खायलाच नसतंय.
<laughs> आणि मग आता काय करू मी सांग बरं तू.
आता काय करायचं म्हणजे आता अं, तुम्ही काय करा,
हा
पन्नास शंभर बी होते, हा, अं, दोनशे द्या, दोनशे. हम्म द्यावं लागतं ते, नाही म्हणून जमतंय का?
नको. अरे गंग्या, पन्नास शंभर ठीक आहे रे, डायरेक्ट दोनशे.
हम्म हा अहो पाटील, दोनशे लय नाही तर तुम्हाला. अहो
अरे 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 ऐक, तुला नाही का म्हणलंय आजपर्यंत?
हम्म आणि होय का हो म्हणलाय तुम्ही?
आला का काल तर माझ्याकडनं शंभर नेला तो.
मग राहत असते ते का ते? आ, एवढं मोठं गाव आहे, सगळ्या गावाचं बघायचं या गंग्याकडे असते. अख्खं गाव झोपतं पण रस्त्याने मी अख्ख्या रस्त्यानं सगळ्या घरा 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 फिरत फिरतो या. हम्म तवा नाही तुम्हाला दिसत या गंग्याची काम.
काय मग आता तुला काय करू, किती देऊ मग?
मग दोनशे द्या की, आज खायला आहे पण प्यायला नाही.
बस होत
अहो ही वीसची नोट आहे, याला चकण्यालाच पन्नासला टाकते त्यात मला पाटील. हम्म द्या की दोनशे देताय का नाही?
किती देऊ मग? एक काम कर हो, तुला आधी लय झाले, हे शंभर धर.
हम्म हम्म नाही नाही, बेत पाणी लय मोठं आहे पाटील, तुम्ही बी या.
काय
भरून ठेवलंय पाटील दुनियाचं आहे त्यात, कशाला शंभर आणि पन्नास काढताय, दोनशे दे द्या की.
ऐ मी येतोय.
हम्म
हा
दोनशे म्हणल्यावर येणार की तुम्ही.
मी येतोय, फक्त कुणाला सांगू नको.
हम्म तुम्हीच कोणाला सांग नका, नाही तर गंग्याचं जेवण म्हणलं की आता पाच सहा जण गुंडाळत घेऊन इकडून बघले तिकडले बघले दोघंच.
हा
हम्म तसलं काय करू नका.
मी कुणाला सांगत नाही, तू कुणाला सांगू नको.
हम्म नाही.
हा आता तुला किती दिल्या तर तीनशे.
हम्म
हा आप-
शंभरचे पडले काय?
दिल्या दोनशे. हा तर तेवढं व्यवस्थित लय ही करू नको.
हम्म हम्म
हा आणि बघ कुणाला सांगू नको, दोघच. हा
दोघं.
सापडतंय का?
नाही अजून काय सापड नाही.
कसं सापडेल? किती दोरे आहेत ती?
आपा इकडं काच काय
बरं, आलो इकडं. तुम्ही काय चाललंय बघायला?
काय झालंय, जवळजवळ दोन वर्ष झालं आमची बायको वडाला दोरा बांधा येत नाही हो.
हा हा बर.
हे मी नाही बांधणार म्हणते.
हा
आणि पुन्हा मला काय म्हणली माहिती का, की मी तर वडाला दोरा बांधत नाही आणि तुमची तब्येत अशी ठणठणीत कस काय?
हा
हा, अगं मी तिला म्हणलं अगं येडे, हा अगं मी व्यायाम करतोय, हा रोज चालत जातोय, रानात जातोय, रानातली कामं करतोय, म्हणून माझी तब्येत ठणठणीत आहे.
हा
हा हा तर परत काय म्हणते माहिती का?
होय. हा
हा म्हणली, अहो म्हणली कुठली तर सटवी तुमच्या नावानं वडाची पूजा करतीन, तिथं द्वारा बांधती. म्हणून मी म्हणलं तिच्या आईला बघाव तरी कुठला द्वारा असतं का असतंय.
मग ती हुडकायला होय तुम्ही.
हा
आ ती कसं एवढ्या ह्याच्यात गावायची?
मग आता आपा ह्या द्वाऱ्यात वळखायचं कसं आपण?
कसं आहे पाटील, आपल्या घरची ज्यावेळेस दोरा बांधतात ना त्यावेळेस असला पांढरा बांधत असते.
हा हा बर हा
हा आणि ते बाहेरचे म्हणले की कलरफुल लाल निळा.
असं आहे काय?
हा हा
मी एक काम करा की आपा, तेवढं लाल दोर हुडकून बाजूला काढाय मदत करा की राव मला.
आ पाटील, लाल दोऱ्याचा ढिगारा आहे आणि त्या लाल दोऱ्याबरोबर आमच्या घरच्यांनी बांधलेला पांढरा दोरा बी जायचा आणि तुमच्या आधीच आम्ही जायचो.
हा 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 नाही थोडी मदत करा.
हा तुमचं तुमचं ते तुम्हीच हुडकायचा लाल दोरा तुमचा, आमच्याकडे नसतंय ते.
हा हा हा
आमचं आमचं ला- पांढरा आहे की.
या.
काय चालू आहे?
त्या लाल दोऱ्याच्या नादात आमच्या घरच्यांचा पांढरा जो दोरा बी जायचा आणि तुमच्या आधी आम्ही जायचो वर.
तुम्ही नाही, मला वर जायची पाळी आली आता.
सतीश आला का? काय झालं?
काय झालं?
पाटील, आजपर्यंत मी तुम्हाला काय मागितलंय का?
नाही.
मला काय पण करून तुम्ही काय बी करा, पण मला दहा द्या आज.
हा हा
काय तुम्ही कशी पण ऍडजस्ट करा, पण दहाची ऍडजस्ट करा गड्या आजच्या दिवस.
दहा हा दरी दहा.
हा,
आला का सतीश?
अहो ह्या दहाला पाव अं, पाटील काय मी हे आहे होय तवा बेवडा बेवडा आहे होय.
अरे मग किती?
अहो दहा हजार पाहिजे त्याला पाटील.
दहा हजार. आला का ह्या दिवसात येळ आहे दहा हजाराची डोळा असायची. हा
काय बी करा, तुमचं आबासाहेब आले की पैसे देऊन टाकतो हो मी.
हो, माझ्याकडे काय दहा हजार रुपये नाही ते बघ द्यायला तुला सतीश. हा तू आपला आपाकडे बघ.
आपा तुम्हालाच काहीतरी करावं लागतंय.
लका ते आबासाहेब सोडून आमच्याकडे कुठं आला तू?
अहो आबासाहेब माझा हक्काचा माणूस आहे आपा.
मग तेच म्हणतो की आम्ही.
पण आबासाहेब तिकडे गेले तर यात्रेला बायकांसंग, मग ती असल्यावर तुम्हाला कशाला माहित असतं राव आबासाहेब पैसे, सांगा बरं.
बर हा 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 बरोबर आहे.
मग एक काम करा
हा
हा बोल की.
पाटील, एवढ्या वेळेसच विनंती करतो, तुमच्या पाया पडतो सगळ्यांच्या दोघांच्या बिराव, पण माझं काम करा गडे एवढे दोघात पाच पाच ऍडजस्ट करा, पण मला काय बी करून दहा हजाराचे ऍडजस्ट करावं लागते, तुमच्या पाया पडतो मी.
हा. सतीश हो, पैसे काय लगे लगे मिळत नसते, तरी सुद्धा तू यासाठी आम्ही दोघं प्रयत्न करतो. पण तुला एवढं अर्जंट काय काम आहे ती तर सांगशील का नाही तू?
आता ते कसं झालंय माहित आहे का, मी धड तुम्हाला सांगूही शकत नाही आणि बोलूही शकत नाही.
हा हा आम्ही तुला देऊ शकत नाही, तू निघ.
आम्ही तुला देऊ शकत नाही, तू निघ.
पाटील
आपा
तर काय तर लपटाचं कुठं दिसते राव.
बर आपा, ती जरा ती द्वार तेवढं काढू लागाय राव जरा.
हा पाटील, आता ती दोर हुडकत बसण्यापेक्षा कसं आहे माहितीये का, दोर राहू दे हिथच, तुमचं आयुष्य वाढेल की राव.
हा
कशा भानगडीत पडता डोऱ्या. चला.
चला.
झाला हो शेटजी?
हो, झाला.
ओके, किती झालं हो?
दहा हजार रुपये.
नेहमीच गिरायक राव, काहीतरी कमी करायला पाहिजे.
करा नऊ हजार करा.
बरं चालतंय, दे घे स्कॅनर दे.
हो, येत आहे. हो ना, मोबाईल लय कुठला आहे, उकडा घातला होता काय? हो.
व्यवस्थित झाला ना?
हा, झाला.
आज कसं वाटतंय आईला कम्प्लेट. तुम्हाला सांगू का मंडळी, तुम्हाला सांगतो ऐका, बायको गेली देवदर्शनाला, मोबाईल होता ती बी दुसऱ्या बायको सारखंच किंवा सारखं आला हालू आणि ती गेली देवदर्शनाला बरं का. तिचं ध्यान सगळं माझ्यावर, कुठं जातंय घरात बसलोय का, व्हिडिओ कॉल कर कॉम्प्लेट. पण आज कसं आहे, आता तुम्हाला सगळ्याला माहिती, बायको नस माहेरी गेली की कसा गोडी मोकळा असतो. हा कॉम्प्लेट लोकशाही आपल्याला स्वातंत्र्य दिलंय ना लोकशाही, तसं लय बेकार असतोय राव. आणि त्यातच मोबाईल बी नाही, जरा हम्म बरं वाटायला लागलंय. आणि कॉम्प्लेट काय मंडळी सगळ्यालाच माहिती आहे. जरा कसं असतं आईला ही कुठनं आला अजून म्हणायचं. हा राम राम.
राम राम सरपंच, काय पाठ पडायला लागलाय? हा
नाही मी म्हणलं पाटील आलं लय बरं झालं.
हा बर होय
हं. आला बघा कोणाच तर कांड करून इकडं माझ्याकडं. हा, काय काय म्हणता पाटील?
सरपंच जरा बेत केलाय मस्त, जाऊ
हा कुठं?
राव. तुम्ही जाता राव त्याकडे दुसऱ्या बायकोकडे जेवायला. हा
हायला
मग जरा आमच्या बरोबर गेलो असतो की आज.
पण कुठं?
गेलो असतो बाहेर जरा. आता काय झालंय, गावात कुणी नाही, हं? सगळे गेले ते तिकडे त्या यात्रेत देवदर्शन करा.
कम्प्लेट कसं
हा मग म्हणलं मग लोकशाही, हा लोकशाहीत सगळं माप असतंय.
लोकशाही आहे, गेलं तर चालतंय. आणि ठेव का, मी सगळ्याला सांगतो, हो दे छोटा पण आमचा पाटील मोठा.
हा हे कसं बोलला तुम्ही?
मग खर्चाचं तेवढं बघा.
हा, ते आहे की बघतो की लय मस्त.
आओ इकडं बघा, आमच्या बायकोनं काय सांगितलंय.
हा हा
तुम्ही मागच्या वेळेला पेट केला दुसऱ्या बायकोचा हॉटेलचा, बायको म्हणली कुठं बी जावा, आता दुसरीकडे काय तिसरीकडे खरंच गेलं तरी काय होणार नाही.
हा हा
ती म्हणली पाटील आणि पाटलीन आणि भाऊसाहेब तुले पेटवते. मी आजपासून कोणाचं बी,
ऐकणार नाही.
आज मी बी जरा रिलॅक्स होतो, जरा मोबाईल नव्हता जरा थोडा, हा मग जरा निवांतच होत.
हा बर हा बर बर
ते आपलं ठरल्याप्रमाणे लोकशाहीचं जाऊ.
होय. हा हा
आज तुम्ही कुणाकडे जेवायला चाललाय?
आपलं गंग्या.
कोण आयला तुम्ही भिकारी आहे का हो? दारुड्याच्या जेवायला चालला, त्याला खायला मिळतंय का? पाटील कम्प्लेट.
हा हा
अति सतीश गेले सकाळी मोबाईल घेऊन. त्याला म्हणलं का ते घरी नेऊन ठेव.
सत
होय सतीश कम्प्लेट.
अरे ती मगाशी माझ्याकडे आलती की. आ, काय राव सरपंच लई ओळख होत, दहा हजार पाहिजे म्हणून.
होय खरं म्हणता काय?
हा आ, मग काय तर.
आईला आईला दिल नाही ना
हे कुठलं मी देतोय.
मला आपण कोणी अजून दिल नाही त्याला. आबासाहेब तर नाही, त्याला कोण द्यायला लागले? भाऊसाहेब जर काय देत असतोय पगारीतलं, त्याचं त्याला पुरणा घोटाळा करतोय तेव्हा मागतोय काय आईला. पण माझा मोबाईल तर विकला नसेल की माझा
काय बाबा आता आपल्याला काय माहित नाही, पण लई उळत होत बघा ती.
सतीश.
हा पैसे द्या पैसे द्या.
काय लका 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 आयला
पाटील तुम्ही इकडे येऊन बसला, आम्ही सगळ्या गावात हुडकले तुम्हाला.
हा हा काय का सर.
बसा का बापा.
सरपंच, हे तुमचा लाडका मोबाईल
अरे तुला मी घरी ठेवायला सांगितलेलं का?
घरी ठेवा, नाहीतर डोक्यावर हिं- घेऊन गावभर हिंडा. ती तुमच्याकडे राहू दे.
का रे?
अरे ही बंद पडलाय म्हणून मी घरी ठेवायला आला का? हो कॉम्प्लेट चाल झालं की.
म्हणजे मोबाईल बंद होता का काय?
अरे ही बंद पडलेला मोबाईल होता म्हणून तुला घरी नेऊन ठेव म्हणलं होतं.
अयो, दहा हजाराला लागला की मला.
<laughs>